गिरगाव चौपाटीवर obc नेते laxmanhake यांचं आंदोलन सुरू आहे. laxmanhake, Mangesh Sasane यांचं हे जलसमाधी आंदोलन सध्या तिथे सुरू आहे. ओबीसींना अतिशय कमी निधी मिळत असल्याचा आरोप करत त्यांनी हे आंदोलन केलं. हे दृश्य आपण बघतोय. laxmanhake, Mangesh Sasane यांचं हे जलसमाधी आंदोलन या ठिकाणी होत होतं. गिरगाव चौपाटीवरची, मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य आहेत. ओबीसींना अतिशय कमी निधी मिळत असल्याचा आरोप करत त्यांनी हे आंदोलन केलं. दृश्य आपण बघतोय, laxmanhake आहेत, मंगेश ससाणे आहेत, जलसमाधी आंदोलन त्यांनी तिथे केलं. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. नंदकिशोर, काय नेमकं laxmanhakeंचं आणि ससाणेंचं याबाबत म्हणणं होतं? पोलीस तिथे आल्याचं समजतंय, आता हे दोघं कुठे आहेत?
नक्कीच जर पाहायला गेलं तर गिरगाव चौपाटीचा जो संपूर्ण समुद्र किनारा आहे त्यावरती जलसमाधी घेण्याचं एकंदरीत आंदोलन जे होतं ते laxmanhake आणि मंगेश ससाणे यांनी एक पंधरा वीस मिनिटांपूर्वी सांगण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर पोलीस प्रशासन असू दे हे घटनास्थळी दाखल होऊन त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र यांच्यासोबत म्हणजे laxmanhake आणि मंगेश ससाणे हे दोघं तर आहेत, मात्र यांच्यासोबत सुद्धा काही obc बांधव सुद्धा आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले होते आणि यांनी जलसमाधी घेण्याचा जो प्रयत्न होता तो केलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत समुद्र समुद्राच्या पाण्यात उड्या मारत असल्याचे जे दृश्य आहे ते सध्या आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत मागणी हीच आहे की ओबीसींना अतिशय कमी निधी मिळतोय प्रत्येक ठिकाणी, म्हणजे प्रत्येक बाबतीत
हम्म जी
एक वेगळा कमी निधी आपल्याला मिळतो, हा हीच प्रमुख मागणी आणि हीच प्रमुख कुठेतरी हेच तक्रार करत हे संपूर्ण आंदोलन करत असलेले आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
सध्या पोलिसांकडून या संपूर्ण कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती सध्या सुरू आहे. पोलिसांकडून हे कार्यकर्ते असू दे किंवा laxmanhake आणि मंगेश ससाणे जे आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय.
हम्म जी निश्चित. नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. दृश्य बघतोय आपण मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवरची, ज्या ठिकाणी ओबीसींना अतिशय कमी निधी दिला जातो असं म्हणत आंदोलन करण्यात आलं. laxmanhake त्याचबरोबर मंगेश ससाणे यांनी हे जलसमाधी आंदोलन केलं. हे दृश्य आपण बघतोय. त्यांच्यासोबत इतरही त्यांचे समर्थक होते ज्यांनी काही फलक हातात घेतलेले आहेत, ज्याच्यावर ओबीसींना अतिशय कमी निधी मिळत असल्याबाबतची खंत व्यक्त केली आहे. ही दोन्ही दृश्य आपण बघतोय. एकीकडे जेव्हा आंदोलन सुरू होतं जलसमाधी आंदोलन तेव्हाचे दृश्य आणि दुसरीकडचे दृश्य आहेत पोलिसांनी आता या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे तेव्हाचे दृश्य. काही मागण्या यावेळी केल्या जातात आंदोलकांकडून. जोरदार घोषणा सुद्धा त्यांनी या आंदोलनादरम्यान दिल्या.
ओबीसींना अतिशय कमी निधी मिळतो असं म्हणत जलसमाधी आंदोलन केलं गिरगाव चौपाटीवर लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणे यांनी आणि पोलिसांनी तिथे धाव घेतली. या सगळ्यांना आता ताब्यात घेतलेलं आहे. पोस्टर्स ज्यांनी इथे झळकवले त्या सुद्धा आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना घेऊन आता पोलीस तिथून रवाना झालेले आहेत चौपाटीवरून. आपण त्याचे दृश्य एका बाजूला पाहतोय. पावसाळी अधिवेशन एकीकडे सुरू आहे आणि अशातच हे जलसमाधी आंदोलन करत आपल्या भूमिकेकडे लक्ष वेधण्याचा हा एक प्रयत्न आहे. लक्ष्मण हाके, मंगेश ससाणे आणि इतर त्यांच्या समर्थकांनी हे आंदोलन केलं. ओबीसींना अतिशय कमी निधी मिळतो असं म्हणत त्यांनी आपल्या भूमिकेकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन केलं. पोलिसांनी या सगळ्या आंदोलनकर्त्यांची धरपकड केली तेव्हाचे दृश्य सुद्धा आपण एका बाजूला स्क्रीनवर पाहतो. या सगळ्या आंदोलकांची धरपकड करून पोलिसांनी आता त्यांना इथून नेलेलं आहे. सरकारविरोधात जोरदार घोषणा या आंदोलनादरम्यान दिल्या गेल्या. ही दृश्य आपण त्याची पाहतो. गिरगाव चौपाटीवरची मुंबईतली दृश्य आपण एकीकडे पाहतोय. अजूनही पोलीस जे कोणी घोषणा देणारे आंदोलनकर्ते आहेत त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. पोस्टर्स झळकावतायत, त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणे यांचं हे जलसमाधी आंदोलन होतं. ही अगदी काही क्षणात पूर्वीचे दृश्य एका बाजूला स्क्रीनवर आपण पाहतोय, ज्या वेळेला ते पाण्यामध्ये होते आपल्या भूमिकेकडे लक्ष वेधण्याचा त्यांचा हा प्रयत्न होता. आणि दुसरीकडची आत्ताची थेट दृश्य आपण बघतोय. पोलिसांच्या गाडीमध्ये आता या सगळ्या आंदोलकांना बसवलेलं आहे आपण बघतोय आणि आता पोलीस त्यांना इथून घेऊन जात आहेत. ओबीसींना अतिशय कमी निधी दिला जातो असं म्हणत त्यांनी हे आंदोलन केलं. जलसमाधी आंदोलन होतं. पोलिसांनी मात्र आता आंदोलकांची धरपकड केली आहे.